shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झाली आहे आणि उद्या 5 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. हिंदू धर्मग्रंथामध्ये मार्गशीर्ष हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो. मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना समजला जातो. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत देखील केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्याने भक्तांवर लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्ती होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. ही पूजा केल्याने शुभ फळ प्राप्त होते. या महिन्यात भगवान विष्णूंच्या पूजेला जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व त्यांच्या प्रिय देवी लक्ष्मीच्या पूजेचं आहे. असं मानलं जाते की जो कोणी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी देवीचं व्रत करतो, देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव त्याच्या आयुष्यात होतो. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने त्यांच्या घरातील संपत्तीचं भांडार हे नेहमी भरलेलं राहतं. अशा लोकांवर कधीही गरिबीची सावली ही पडत नाही. देवी महालक्ष्मीचा अखंड आशीर्वाद त्या भक्तांवरती सदैव राहतो. यासोबतच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात या झाडाचे एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम महालक्ष्मी नमः नक्की लिहा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या गुरुवारी सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडे आहेत की त्या झाडांमध्ये साक्षात भगवंताचा वास असल्याचे सांगितले जाते. यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये दैवी शक्ती असते आणि या झाडांची पूजा केल्याने त्या दैवी शक्तींचा आपल्याला खूप जास्त फायदा होत असतो.
आणि म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळाचं झाड, वडाचे झाड, त्याचबरोबर आवळ्याचे झाड, केळीचे झाड या झाडांची पूजा जी आहे तर ती केली जाते. या पवित्र झाडांमध्येच एक झाड आहे ते म्हणजे औदुंबराचे झाड, ज्याला उंबराचे झाड असेही म्हटले जाते. या झाडाची पूजा गुरुवारी केली जाते आणि उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे आणि या दिवशी विनायक चतुर्थी सुद्धा आलेली आहे. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. जर आपल्या आयुष्यामध्ये काही दुःख, संकट, अडथळे असेल तर ते दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. आता हा उपाय केल्याने दुःख, संकट येणार नाही असे तर होणार नाही, परंतु त्यांचा वेग जो आहे तर तो आपण नक्कीच या उपायाने कमी होतो. तसेच आपल्या आयुष्यामध्ये काही शत्रू असेल, शत्रूंचा वारंवार त्रास होत असेल, शत्रू आपल्यावरती गुपित वार करत असेल किंवा आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल, मनातील कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नसेल तर इच्छापूर्तीसाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तर सर्वप्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचे आहेत, स्नान करायचे आहेत, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, आपल्या देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचाभर साखर टाकायची आहे आणि थोडीशी हळद जी असते तर ती आपल्याला या पाण्यामध्ये टाकायची आहे. यानंतर गाईच्या तुपाचा एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती घ्यायची आहेत आणि आपल्याला हळदी कुंकू सोबत घ्यायचं आहे. या सर्व वस्तू घेऊन आपल्याला जायचं आहे उंबराच्या झाडापाशी, ज्याला आपण औदुंबराचा वृक्ष असेही म्हणतो. या झाडापाशी जायचं आहे. सर्वप्रथम तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर हे जल आपल्याला त्या उंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. यानंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून आपल्याला या झाडाची पूजा करायची आहे. यानंतर या झाडाला आपल्याला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. या दिवशी जो पण व्यक्ती या झाडाला 11 प्रदक्षिणा करतो त्या व्यक्तीची सर्व पाप, वाईट कर्म ही दूर होतात. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवंताचं नामस्मरण करायचं आहे, दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे आणि त्या झाडाचं एक पान हे आपल्याला घरी आणायचं आहे. आता त्या झाडापाशी एखादं पान गळून पडलेलं असेल तर तेच तुम्हाला घ्यायचं आहे आणि नसेल तर त्या झाडाचं पान तुम्हाला तोडायचं आहे. तोडताना तुम्हाला क्षमा याचना करायची आहे, प्रार्थना करायची आहेत आणि यानंतर ते पान तुम्हाला तोडायचं आहे.
आणल्यानंतर स्वच्छ धुवून काढायचं आहेत, पुसून काढायचं आहेत. थोडीशी हळद घ्यायची आहेत, हळदीमध्ये पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करायची आहेत आणि एखाद्या काडीने किंवा तुमच्या बोटाने त्या पानावरती तुमची अगदी थोडक्यामध्ये तुम्हाला इच्छा लिहायची आहे. मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा एखादा शत्रूच तुम्हाला वारंवार त्रास होत असेल तर शत्रुदोष नष्ट होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर तशी इच्छा त्या पानावरती लिहायची आणि यानंतर ना आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती हे जे पान आहे तर हे ठेवायचं आहे. यानंतर ना हे पान आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवून त्या पानाची पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षदा, धूप दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत. यानंतर त्या पानावरती आपण जी इच्छा लिहिली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी भगवान विष्णू, माता लक्ष्मी, भगवान दत्तात्रय यांना मनोभावे प्रार्थना करायची आहेत आणि हे पान दिवसभर तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. सायंकाळी 4 वाजल्यानंतरनं एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला हे जे पान आहे तर हे बांधायचं आहे आणि जे तांदूळ तुम्ही त्या पानाखाली ठेवले होते त्यातले 21 अखंड तांदूळ तुम्हाला काढायचे आहेत. त्यावरती हळद टाकायचे आहेत, ते थोडेसे पिवळे करायचे आहेत आणि त्या पानाच्या वरून हे 21 पिवळे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्या लाल कपड्याला गाठ मारायचे आहेत आणि ही पोटली घेऊन तुम्हाला त्या झाडापाशी जायचं आहे ज्या झाडाचं पान तुम्ही आणलं होतं. तिथं गेल्यानंतरनं तुम्हाला ही जी पोटली आहे तर त्या झाडाच्या एखाद्या जाड फांदीला बांधायची आहेत किंवा त्या झाडाच्या मुळापाशी थोडंसं खड्डा करायचा आहे आणि तिथे ही पोटली तुम्हाला पुरून द्यायची आहेत आणि वरून थोडंसं पाणी तुम्हाला टाकून द्यायचं आहे. यानंतरनं पुन्हा दोन्ही हात जोडून तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला या वृक्षाला प्रार्थना करायची आहेत आणि हा उपाय करून तुम्हाला घरी यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या या मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी हा उपाय अवश्य करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.